नमस्कार रसिक श्रोते हो, आपल्या shabdachhanda creations या यूट्यूब चॅनलवर अरूणा ढेरे लिखित कृष्णकिनारा या पुस्तकाचे क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज कृष्णकिनारा या पुस्तकातील राधा या कथेचा भाग चार ऐकूया. वाचकस्वर आसावरी बर्वे. आपल्या मांडीवर डोकं ठेवून शांतपणे डोळे मिटून पडलेल्या त्याच्या चेहऱ्याकडे राधा कुतूहलानं पाहत राहिली. ते केसांनी झाकलेलं कपाळ, ते मोठे मोठे लबाड डोळे, ते सरळ तरतरीत नाक, ते मिश्किल वळणाचे ओठ, ती थेट हनुवटी, याचा सावळा चेहरा इतका निश्चित की तेव्हा त्याच्या निश्चितपणाचीही शंका यायची. दरवेळी वाटायचं की हा तो नव्हे चेहरा जो आपण पूर्वी पाहिला आहे. आता मात्र वाटतंय की हा बराचसा स्थिरावलाय. आता ह्याचं चित्र काढता येईल, आता ह्याचं शिल्प घडवता येईल. युगं लोटतील, लोक म्हणत राहतील, वाह काय चेहरा आहे, जणू पूर्ण पुरुष. राधेला हसू आलं. का हसतीयस ग? त्यानं डोळे मिटूनच विचारलं. काही नाही रे, तुझ्याकडे पाहताना खुळ्यासारखं काहीही वाटलं. वाटलं की आता तुझ्या चेहऱ्यावर जी जाण आली आहे ना, ती पाहून लोक आता तुझं रूप निश्चित करू शकतील. पूर्ण पुरुष म्हणून तुझं शिल्प घडवायला अगदी योग्य आहे बघ आता तुझा चेहरा. पण मला खुळीला या चेहऱ्याचं हसू येतंय. आणि पूर्वी पूर्वीच्या तुझ्या निश अनिश्चित हलत्या आणि बदलत्या नाक डोळ्यांवर किती जीव टाकलाय मी. चल होऊ का मग तसाच पुन्हा? वर छान चंद्र आहे पौर्णिमेचा, पाणी आहे शेजारी आणि रात्रही आहे. एकटे आहोत पुन्हा तसेच. माझी पण हरकत नाही पुन्हा प्रेम करायला. कृष्ण हसत हसत तिलाही हलवत म्हणाला. चेष्टा नको रे, आता तू जरी तसा झालास तरी मी झाली आहे जगून जगून जुनी. तुझं नवेपण सोसणार काय मला? आणि प्रेमच करायचं तर ते करतोच आहोत आपण, नाही का? तुझ्या पूर्णत्वाचं मला हसू आलं. ते मला नको आहे म्हणून नव्हे. मला वाटलं की तुझ्या पूर्ण होण्याशी माझा अगदी संबंधच नाही राहिला. ही किती गमतीची गोष्ट आहे. इतक्या अलिप्तपणे पूर्ण पुरुष होत गेलेल्या तुला मी पाहू शकते आहे याचं मला हसू आलं. तुझ्या फक्त अपुरेपणाशीच माझं नातं होतं. सत्य समजलं म्हणून हसू आलं. नाही राधाराणी, आपल्याला पूर्ण सत्य नाही समजलेलं. आपण पुन्हा एकच बाजू पाहत आहोत घटनेची. कृष्णाच्या आवाजात मिश्किलपणाच जास्त होता. आपलं स्वतंत्र जगणं अटळ आणि आवश्यक आहे हे तू जेव्हा सहज स्वीकारलंस ना, तेव्हाच माझ्याबरोबर पुरेपणाशी तुझाही वायदा होऊन गेला. हे तुला कळलंच नाही बहुधा. मग उरलं त्या एका बिंदूकडे आपापल्या आयुष्यातून सरकत जाणं. त्या बिंदूवरून आपण भेटणारच होतो. मग हे जर तुला आधी ठाऊक होतं तर चकित कसा झालास मी आलं आल्याचं कळल्यावर? तो बिचारा प्रतिहारी मला म्हणाला, देव लगेच आत बोलवतेत तुम्हाला. अगदी नवल वाटलं त्यांना तुमचं नाव ऐक सांगितल्यावर. कोण तुम्ही त्यांच्या? मग सांगायचंच मी पहिली बायको आहे त्यांची आणि आपला वाटा मागायला आले हक्काचा. पण मी चकित झालो अगदी वेगळ्या कारणानं. आपली भेट अटळ आहे याची कल्पना होती मला, पण तुला नव्हती. आणि स्वतः पुरेपणाच्या बिंदूवर आलो आहो याची जाणीव देखील तुला नव्हती, अजूनही नाही, तरी तू आलीस. म्हणून मला नवल वाटलं राधे. पण एक सांगू, तुझा हा भाबडेपणा, जगण्यातला हा स्वाभाविकपणा यांनीच मला तुझ्यापाशी बांधून घातलंय राधे. खूप बोललास. आधी मघा बोललेलं वाक्य परत घे. मी तुझी पहिली बायको कधीच नव्हते माधवा. इतक्या वर्षानंतर स्वतःला पूर्ण म्हणवताना तू माझं सगळं कोणत्या पातळीवर नेऊन ठेवतोयस हे समजतंय का तुला? थट्टेतही हे बोलू नये रे आपण. रागावू नकोस अशी, दुखू पण नकोस. फार वर्षांनी आज मी माझं मन मोकळं करतोय हे तुला नाही का समजत? नाही कृष्णा, इतका भोळा इतका सरळ नाहीस तू, कधीच नव्हतास तसा. तू तर आत्ता उट्ट काढलंस. मी तुझ्या द्वारकेत असं येणं, तुझ्या राजमहालात तसं येऊन उभं राहणं यानंच मी तुला दुखवलं. मला माहीत आहे ते. तू त्याचं उट्ट फेडलंस. कसली फेड राहिली आहे आता? तू अजून का जुने खेळ खेळतेस? कृष्ण विषादानं म्हणाला. होय रे श्रीरंगा, मी अजून खेळते जुने खेळ. लहानपणचे सगळे खेळ म्हातारपणी पुन्हा खेळावेसे वाटतात बघ. मी अजून कधीतरी सूर्य बुडाल्यावर जाते यमुनेवर. पाणी आणायचं नसतं आता, नुसतीच जाते. कदंबाखाली बसते थोडा वेळ. डोळे मिटले तिथे बसून की वाटतं कुठून तरी सख्यांचा आवाज येईल, साई सुट्ट्यो म्हणून. मग मी उठेन, त्यांना शोधत जाईन इकडे तिकडे, आणि अचानक एखाद्या झाडामागून तूच पकडशील माझा हात, ओढून घेशील आणि नेशील तिकडे वेळूंमध्ये.
सख्या वेड्या लपलेल्या तशाच माझी चाहूल घेत. आणि मग राधे, कृष्णेनं अति कोवळेपणानं तिच्या गालाला स्पर्श केला. मला कळतं रे की असे भास होणं बरं नव्हे, पण कधी कधी वाटतं की अशा भासांच्या खेळात तेवढी मी खरीखुरी जगते. तिथल्या तेवढ्या आनंदावर इतकं सगळं तरून जातं. तुला नाही रे कधी असं होत? नाही राधे, तुझ्यापेक्षा किती वेगळा जगलो मी बघ ना. ते गाव, ती माणसं, ती यमुना, ते कुंजवन, तुझ्यापासून दूर झालंच नाही त्यातलं काही. तू तेवढ्यात जगलीस, तेवढ्यात वाढलीस. मी कुठे कुठे गेलो, किती वर खाली आलो. माझ्या सगळ्या जगण्याला व्यापून उरण्या एवढं गोकुळ मोठं नव्हतं राधे. आणि हे मी ओळखलं तेव्हाच मी त्याच्या भासातून सुटून गेलो होतो. तुझा विचार जेव्हा मी करायचे ना तेव्हा तेव्हा फार बरं वाटायचं. मात्र थोडा हेवाही वाटायचा तुझा. वाटायचं तुझ्याबरोबर मीही गोकुळ सोडते तर काय झालं असतं. पण हे वाटणं काही खरं नव्हतं. मी काय केलं इतके दिवस माहितीये? मी माझं मन पाठवून दिलं तुझ्याबरोबर. दरवेळी तुझ्याबद्दलचं काही ऐकलं की मी तुझ्या वागण्याचे, बोलण्याचे, प्रतिक्रियांचे अर्थ लावायची. मनानंच तुझं मन जाणून बघायची. एक एकदा वाटायचं तू दुष्ट. हे सगळं मी जवळून अनुभवलं असतं जर तू मला घेऊन जातास तर. आली असतीस तू? कृष्णाच्या आवाजात कुतूहल नव्हतं, हसू होतं थोडं. तू गेलास तेव्हा दुःखानं असा पोळला होता जीव की दरवेळी नव्या उमाळ्यानं वाटायचं मी धावलेच असते. तुझी एक खूण पुरे होती रे मला. पण मग नंतर भर ओसरला, पिसेपणा कमी झाला. मग कळलं की माझी मुळं तर गोकुळातच आहेत. ती उचलून मी कुठे रुजायला जाणार? तू तर आभाळासारखा होतास. जिथे जाऊ तिथे असणारच होतास आपला. कितीही वाढू शकणारा होतास. ताणला जात होतास कितीही. मी आपली भुईची वेल. मला तुझ्या ऊन वाऱ्याचा स्पर्श पुरे. मी आले नसते रे, मुळीच आले नसते. आपण फार ओळखतो बघ एकमेकांना. पण तू गोकुळासकट वाढलीस राधे. त्या एवढ्याशा जगासकट उंच उठलीस, इथवर पोचलीस.
ते तुझ्या दुःखाचं देणं आहे बाबा, असलंच काही तर तुझं देणंच आहे, राधा मनापासून म्हणाली. कृष्ण मग उठून बसला. म्हणाला, चल जरा पाय मोकळे करू, अवघडली असशील असं बसून बसून. राधा त्याचा हात धरत उठली. मंद चमकणाऱ्या वाळूमधून दोघं दोघं मूकपणे चालत राहिली. तिच्या मनात अनयाबरोबरचा असाच एक प्रवास जागा झाला. तेव्हा कृष्ण गोकुळातून नुकताच निघून गेला होता. तो परत येणार आहे किंवा नाही याचा अंदाज कुणालाच नव्हता. पण राधेची अवस्था तेव्हा कठीण होती. तिचं एकटेपण अजून ताजं होतं. तिच्या विषयीच्या कुजबुजीला आता जास्त अवसर मिळाला होता. तशी जननिंदेची भीती तिला कधीच नव्हती. घरदार, सासू नवरा कुणालाही न जुमानता तिनं कृष्णावर स्वतःला झोकून दिलं होतं. तिला कसली भीती? पण कृष्ण गोकुळ सोडून निघून गेला म्हणजे जणू राधा अनाथ झाली. तिला नवरा ना प्रियकर अशी जणू तिची परवड झाली असं वाटून तिच्याविषयी पुन्हा एकदा राळ उठली. तेव्हाच एकदा ती अनयबरोबर तिच्या नवऱ्याबरोबर मथुरेला गेली होती. बाजारहाट करून परतताना पुष्कळ उशीर झाला होता. इतक्या उशिरा नवऱ्याबरोबर यमुनेकाठी चालण्याची बहुतेक तिची पहिलीच वेळ असावी. अनय एरवी अगदी कमी बोलणारा, पण त्या दिवशी तो खूप बोलत होता. त्याचं लहानपण, त्याचे हट्ट, त्याचा आईचा पदर हातात धरून झोपणं, समजूतदारपणे भावंडांसाठी त्याचं मार खाणं, वाळूतले दगड पायानं हळूहळू उडवत तो चालत होता. चालता चालता बोलत होता. बाजूनं वाहणारं यमुनेचं पाणी त्याच्या बोलण्याला मंद ताल धरत होतं. एकाएकी राधेला त्याची तिच्यासाठी चाललेली धडपड कळून आली. तिनं अवाक होऊन त्याच्याकडे पाहिलं आणि तो समजुतीनं हसला. अगदी मऊपण मऊपणे त्यानं तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिच्या काळजात काहीतरी लक्कन हललं. आता तिला अनयाची आठवण झाली आणि वाटलं, अनयामध्ये आपण पुन्हा कृष्णाला पाहण्याचा अट्टहास केला नाही, हे आपलं शहाणपण खरं. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.